हा बत्तीस वर्षाचा इसम म्हणजे निनावी म्हणून ऍडमिट झाला होता सोळा जूनला रात्री साडेसातला. ह्या रुग्णाला एकशे आठ नंबरची जी ॲम्ब्युलन्स असते ते घेऊन आले होते. ह्या इसमाचा ॲक्सिडेंट झाला होता, बस त्याच्या पायाहून गेली होती रनवर आणि त्यानंतर एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सने त्याला घेऊन आले होते सोळा जूनला. त्याला आपण भरती करून घेतलं आणि त्यानंतर सगळं बघून प्लॅस्टिक सर्जरी आणि ऑर्थोपेडिकवाल्यांनी त्याचे उपचार केले आणि सोळा तारखेलाच त्याचं त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आणि सर्व उपचार करण्यात आले. त्यानंतर त्याची जखम थोडीशी ही झाली होती, तर जखमेचं पण परत दुसऱ्यांदा त्याचं ऑपरेशन केलं सत्तावीस जूनला आणि त्याचे सगळे ती जखम जी आहे टाके बिके सगळे टाकले गेले आणि त्याचे टाके चार जुलैला काढलेले आहेत, जखम भरलेली आहे, त्याच्यावरती सगळे योग्य उपचार केलेले आहेत. आता परवाच्या दिवशी तो ॲब्स्कॉन्ड झालाय असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यापूर्वी ह्या रुग्ण जवळजवळ आठ दिवसापासून डॉक्टरांना सांगत होता की मला घरी सोडून द्या, मला घरी सोडून द्या, खूप दिवस झाले, आणि डेली तो रडत होता असं मला माहिती मिळालेली आहे. हा रुग्ण जो आहे तो जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे तो मध्य प्रदेशातला राहणारा आहे आणि बाकी त्याचं आमच्या सोशल वर्करनीही त्याचा शोध वगैरे घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं रिलेटिव्ह कुणी असं काही सापडून आलेलं नाही. परत जिथं तो एम पी मधला राहणारा आहे तिथल्या पोलीस स्टेशनची आमच्या इथल्या लोकांनी संपर्क केला होता, त्यांना माहिती दिली असा असा इसम आहे, पण त्यांच्याकडनं आधी सांगितलं गेलं की आम्ही बघतो आणि तुम्हाला परत फीडबॅक देतो, परंतु नंतर त्यांचाही काही फोन केल्यानंतर रिस्पॉन्स करत नाही.
येरवडा पोलीस ठाण्यात याच व्यक्तीच्या संदर्भात एक तक्रार दाखल झाली आहे, ज्यात तुमच्या हॉस्पिटलचे डॉक्टर हे बेकायदेशीररित्या या रुग्णाला एका रिक्षात रात्री बसवून विश्रांतवाडीला निर्जन स्थळी सोडून आले. या संदर्भात एक ट्रॅप सुद्धा लावण्यात आलेला होता. काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या रिक्षात म्हणजे पुराव्यादाखल त्यांनी त्याचा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. तुम्ही जी स्टोरी सांगताय की त्या रुग्णानंच विनंती केलेली होती, तर तशी विनंती त्यांनी केलेली असेल तर त्याच्या नातेवाईकांना एक आपण कळवलेलं होतं का? मुद्दा एक
नातेवाईक मी आत्ताच सांगितलं ना, त्याचे नातेवाईक कुणीही आढळून आलेले नाही. त्याचं जे गाव आहे तिथं पोलीस स्टेशनला पण सांगितलेलं आहे त्यांच्या.
त्याची डिस्चार्ज प्रोसिजर बरं त्याची डिस्चार्ज प्रोसिजर झालेली आहे का?
डिस्चार्ज म्हणजे एम एस डब्ल्यू ला सांगितलं होतं गेल्या आठ दिवसापासून की त्याला त्याचं कुठल्या तरी संस्थेत किंवा कुठेतरी त्याचा शोध घेऊन तिथे पाठवा म्हणून.
सर, असं बेकायदेशीररित्या
त्याची प्रक्रिया
म्हणजे त्याचे त्याचे उपचार पूर्ण झालेले होते.
रात्री अपरात्री नाही, तुमच्याकडून असं बेकायदेशीररित्या रात्री अपरात्री रुग्णाला फेकून देतात नालीमध्ये वगैरे, योग्य आहे का सर?
नाही नाही, असं योग्य नाही. जर ते झालेलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई.
गुन्हा दाखल झाला असा गुन्हा दाखल झाला.
तुम्ही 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 जे सांगता आहात त्याच्यामध्ये थोडस तथ्यांमध्ये जरा थोडेसे डिफरन्सेस येतात. तुम्ही असं म्हणताय की त्या व्यक्तीनं स्वतः डिमांड केली होती डिस्चार्जची.
येस येस, त्या व्यक्तीशी मी स्वतः बोललोय आज सकाळीच.
बरं, मग त्यानंतर त्या व्यक्तीची कस्टडी कुणाकडे आहे? ते पळून गेल्याचं काय, पाय नसलेला व्यक्ती पळून गेला असं तुम्ही सांगताय, ऍक्सिडेंट झाले म्हणजे त्यांना जावं लागलं असेल कसं तरी स्ट्रेचरवर, खुर्चीवर. त्या संदर्भात
पाय नसलेला व्यक्ती स्वतः तर पळून जाऊ शकत नाही,
बरं,
खरी गोष्ट आहे.
तुम्हाला तक्रार ही दाखल
पेशंट आता ऍडमिट आहे आपल्याकडे, पेशंट आपल्याकडे ऍडमिट आहे.
हो ना. पण तुम्ही नियम
पण ते ते
नाही, पण ते रात्रीचा
केलेलं कृत्य तुम्हाला मान्य आहे
ऍडमिट ऍडमिट पण
व्हिडिओ सर, व्हिडिओ जो
का?
त्यांचं म्हणणं आहे की ऍडमिट त्यांनी हा.
व्हायरल झाला त्या प्रकरणात आपण काही कारवाई करणार आहात का?
तुम्ही मधली स्टोरी, पेशंट इथून गेला, तो विश्रांतवाडीला सापडला, तिथून परत आणून ठेवला इथे, याचं कारण काय? हे कुणी नेऊन सोडला? पेशंट विश्रांतवाडीला कसा गेला? याबाबत तुमच्याकडे काय माहिती?
त्याची आपण चौकशी लावलेली आहे.
सर समोर बघा, सर समोर बघा.
ते सर्व चौकशी करून त्याचा अहवाल येईल. आता चौकशी चालू आहे त्याची,
आपल्याला तक्रार काय प्राप्त झाली या प्रकरणात?
तात तात्काळ त्याची चौकशी करण्याचे मी आदेश दिलेले आहे.
सर, प्रश्न अत्यंत साधा आहे. आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये काय तक्रार प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? तक्रार काय?
तक्रार अशी माझ्याकडे लेखी कोणाचीच प्राप्त नाहीये. जे मीडियामध्ये आलंय आणि जे मीडियामध्ये आलंय, एक काहीतरी व्हायरल झालाय, तो आम्हाला पाठवलेला आहे, त्याच्यावरूनच मी लगेच तात्काळ चौकशी लावलेली आहे.
नाही, ते जे व्हायरल करणारे पण इथेच बसलेले आहेत, त्यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का?
नाही नाही, आत्ताच बोलणं झालं, आत्ता बोलणं झालं माझं.
त्यांनी जे ते हा त्यांनी त्यांनी जे आरोप करतात त्या आरोप नाही
त्यांनाही विचारा तुम्ही, ते बोलले का माझ्याशी?
पवार साहेब, एक साधा
आत्ताच
नाही त्या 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 आरोपाशी ते जे आरोप करतायत त्या आरोपाशी तुम्ही सहमत आहेत की तुम्ही वेगळी चौकशी करणार?
प्रश्न आहे बाबडा, ऐका.
नाही, त्याची चौकशी करून मगच बघावं लागेल ना.
नाही, या संदर्भात गुन्हा दाखल झाला का?
आता तुम्ही निलंब निलंबनाचं
तुम्ही चौकशी
त्यांचे जे आरोप
देखील
करू नका, ते ते करा.
आहेत.
ऐका, नाही नाही, पोलिसात ऐका,
गुन्हा दाखल झाला असेल तर पोलीस ते त्यांची त्यांची चौकशी करतील.
त्या पेशंटचा डिस्चार्ज प्रोसेस सांगा.
पण
डिस्चार्ज प्रोसेस झाली का कागदावर त्या पेशंट?
नाही, डिस्चार्ज प्रोसेस मध्ये त्याला ॲब्सकॉन्ड म्हणून दाखवलेलं आहे लोकांनी.
नाही, ते डिस्चार्ज पेशंट बाहेर कसं गेला याची काही माहिती घेतली का तुम्ही?
सर
एखादा पेशंट ऍब्सकॉन्ड होतो तो कसा जातो? ज्याचे पाय नाहीये तो पेशंट ऍब्सकॉन्ड कसा होतो?
कसा गेला, कोणी उचललं त्याला,
याचं साधं लॉ
मला जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे त्या पेशंटला त्या रिक्षामध्ये नेलेलं आहे, एवढी मला प्राथमिक माहिती
कुणी नेलं?
कोणी
मिळाली.
कुणी नेलं?
नेलंय,
कुणी नेलं?
काय तसं काहीतरी नाव सांगितलं होतं, यांचंच नाव सांगितलं होतं, रेवत का काहीतरी.
माझं काय नाव आहे?
कोणी
यांनी नेलं?
आधी आधी
कोणी घेऊन दिलं होतं त्यांना?
आदिनाथ कोण आहे?
डॉक्टर आधी डॉक्टर आधी
नाही नाही
डॉक्टर आदिनाथ.
आमचे डॉक्टर ते त्याला घेऊन आले त्या नवीन बिल्डिंग मधून स्ट्रेच पाण्याच्या टाकीच्या तिथं, आणि त्या दोघांनी उचलून माझ्या गाडीत टाकलं तो
हम्म
इकडे बघ ना, कॅमेरा इकडे
पेशंट आधी, आणि त्याच्यासोबत अजून एक जण होता.
बघ.
आणि ते दोघं गाडीवर यमा गाडी होती त्यांच्याकडे. ते मला म्हटले की तू माझ्या माग माग.
कोण आहे तुमच्याकडे, काम काय करतात,
डॉक्टर आदिनाथ हे रेसिडेंट डॉक्टर आहेत, निवासी डॉक्टर आहेत, प्रथम वर्षाचे.
त्यांचं काय काम असतं, कामाचं स्वरूप काय?
ट्रेनी डॉक्टर आहेत ना, एम एस ऑर्थोपेडिक करतायत ते.
अशा पद्धतीनं रुग्ण नेऊन फेकून देतात, हे योग्य आहे का?
नाही, असं जर त्यांनी केलेलं असेल तर हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
गुन्हा दाखल झालाय ना.
काय कारवाई केली
सर ते ते
आणि त्याला नाही इमिजिएट आपण सस्पेंड करतोय ना त्याला.
सर आपण?
आदिनाथ तू
आता ते काय धक्कादायक त्यांच्याकडे ते जे बोललेलं आहे ते त्यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ आहे की असे आम्ही वारंवार असे पेशंटला आम्ही असं
करतो, एक रिक्षावाला आहे.
हे रिपीट करताय तुम्ही.
करतो, हे नवीन नाहीये आमच्याकडं. नाही नाही, हे हे फक्त ह्या पेशंट.
आता त्यांनी जे सांगितलं तर त्याच्यावर मी हेच सांगितलं की आपण त्यांना पण बोलू, त्यांच्याकडूनही पूर्ण माहिती घेऊ आणि पूर्ण चौकशी अंती त्यांना तर आपण सस्पेंड केलेलंच आहे. आता आता चौकशी करू आपण त्याच्यावर पूर्ण.
सर आपल्याकडे सर आपल्याकडे पेशंट ट्रॅक करायची कुठली सिस्टीम आहे का? पेशंट आपल्याकडून जातो, डिस्चार्ज होतो की ॲब्सकॉन्ड होतो, त्याला कोण घेऊन जातं, या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला साधारणपणे कधी माहिती मिळते? जर पेशंट आपल्याला दिसून आला नाही, डिस्चार्ज नसेल तर आपण काय कारवाई करतो?
आता पेशंट एखादा समजा ॲब्सकॉन्ड झाला किंवा पळून गेला आपल्या वार्डातून तर तिथल्या इन्चार्ज जे आहेत ते डॉक्टरांना इन्फॉर्म करतात. डॉक्टर त्यानंतर कॉल लिहून पोलिसांना कळवतात आणि आपण पोलिसांना त्याची इन्फॉर्मेशन देतो की हा हा रुग्ण दिसून येत नाही.
सर, तुमच्याकडे इतकी
ससून रुग्णालयात
गेल्या वर्षभरात
सिक्युरिटी आहे, मोठी सिक्युरिटी आहे, सीसीटीव्ही आहे, महाराष्ट्र सुरक्षा बल आहे तुमच्याकडे, आणि अशा पद्धतीनं पाय नसलेला पेशंट गेला कसा? काय माहिती आहे का तुम्हाला प्राथमिक? तुम्ही डीन आहात, तीन दिवस झाले,
नाही, तेच सांगितलंय ना की तो रिक्षामधून गेलाय पेशंट.
कोणी नेलं त्याला काय माहिती आहे का? रिक्षात घ्या.
त्याची चौकशी करतोय ना आपण आता.
सर, ही एक केस झाली. ससून रुग्णालयामध्ये असे किती बेवारस रुग्ण आहेत ज्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचण्याचा, सोळा जूनला तो ऍडमिट झालाय, तर त्यांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचण्याचा
आपण बऱ्याचशा रुग्णांना, ज्या रुग्णांना नातेवाईक नाही, आमचे मेडिकल सोशल वर्कर त्याची माहिती घेऊन त्यांना गावी किंवा त्यांचं जे काही ठिकाण आहे तिथे आपण त्यांना पोहोच करतो. हे आमचे मेडिकल सोशल वर्कर कित्येक वर्ष ते काम करतायत.
आता सोळा तारखे सोळा तारखेला हा रुग्ण जो दाखल झालाय,
त्यांना माझ्याच आश्रममध्ये दाखल करतात.
सर, असे जे
सोळा सोळा तारखेला हा रुग्ण जो
एक एक मिनिट,
तेच सांगतात,
दाखल झालाय तर त्याची काय माहिती मिळाली आहे का तुम्हाला?
त्यांना ससून ते जे आहेत ना बेवारस पेशंट, ते
वर्षभरात पळून गेलेले किती आहेत पेशंट?
हा, तेच
माझ्याकडेच नव्हतं ऍडमिट करा, माझ्याकडेच
वर्षभरात पळून गेलेले पेशंट.
त्याची मी माहिती घेऊन आपल्याला अवगत करतो.
सर, सोळा जूनला जर हा रुग्ण दाखल झालेला आहे तर त्याच्या घरची माहिती तुम्हाला मिळाली होती का आणि त्याच्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला का?
येस, डेफिनेटली त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या डॉक्टरांनी.
एक मिनिटाची बाईट द्या.
एकच मिनिट, इव्हन तो जिथला रहिवासी I am P असल्या एम पीतला तिथल्या पोलीस स्टेशनला त्यांनी संपर्क केलेला आहे. मी आधी पण सांगितलं की त्याची आपल्याला परत काही त्यांच्याकडनं रिस्पॉन्स आला नाही. यांनी परत ट्राय केला तिथपर्यंत ते रिस्पॉन्ड करत नाही.
असं बेवारस
सर, थोडक्यात सांगा,
आता एक मिनिट
सर अशी जी
जो व्हिडिओ
सर.
डॉक्टर डॉक्टरांची जी टीम आहे, जे बेवारस लोकांना अशा पद्धतीने सोडून दिली जातात, त्यांची काय आपण चौकशी करून ते समोर आणलं?
समोर आलेला आहे.
जे कोणी आता एक तक्रार जी आहे की आदी कुमार म्हणून डॉक्टरचं नाव येतंय, तर बाकी बी कोणी त्याच्यामध्ये येते त्याची सखोल चौकशी करून जे कोणी दोषी असेल त्याच्यावर आपण कडक कारवाई करणार.
असे बेवारस.